नमस्कार मित्रांनो, आज आपण करत आहोत भेळ घरी. मी लहान असताना आमची आई माझ्या डब्याला करून द्यायची. तर आता आपण यात तेल टाकले, कांदा टाकला आणि हळद आणि मीठ टाकलेलं आहे. इथं मी शेंगदाणे घेतलेलं आहे. याला आपण एका देशी पद्धतीने चेचायचं आहे. लाटणं घेऊन लाटणं घेतलेलं आहे आणि हे आता असं आपण चेचायचं. तर मी हात धरून चेचतो. तर यामध्ये चिरमुर घेतलेला आहे आणि शेंगदाणे कुटून ह्यात टाकलेलं आहे. भावानं जरा गडबड होती त्यामुळे टाकलो, व्हिडिओ करायला मिळाला नाही त्याचा. तर हे पाणी आहे, हे चिरमुर आहे, हे पाण्यामध्ये भिजवायचं आहे. दर रुद्र हे हातात असंच. तर यामध्ये आपण पाणी टाकतोय. हे चाळण आहे त्यामुळे पाणी वरून टाकलं तरी खालीच पडणार, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, ह्यामध्ये आपण पाणी घातलंय, भिजवलंय आणि असं असं केल्यावर ही चाळण असल्यामुळे पाणी पण ह्यातलं बाहेर पडतंय. दर रुद्र ह्यात आपण कांदा, शेंगदाणे, तेल, हळद हे टाकलेलं आहे. तर चांगलं हलवून घेतल्यानंतर थोडी चटणी टाकूया. चटणी तेलामध्ये टाकली की चांगल्या प्रकारे करते. दीड चमचा चटणी टाकूया आपण, कारण जास्त चटणी पण चालणार नाही, कारण चिरमुर आहेत ते. टॅमॅटो पण घालायला हवं होतं, कारण टॅमॅटो नाही सध्या. तर ह्यात चिरमुरं टाकूया आता आपण भिजवलेली.
Chemical.
तर चिरमुरं आपण सगळं टाकून घेतलेलं आहे. आता ते हलवून घेऊया चांगलं. वर पकडा अजून. तर असं चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे, कारण हे फ्राईड भेळ आहे आपली. हे आपली काय गाड्यावरची भेळ नाही जी बागेमध्ये भेटते आपल्याला. तर ह्या भेळीला चव वेगळीच असते, कारण ह्याला आपण तेलात भाजून घेतोय, शेंगदाणे वगैरे टाकतोय. फक्त टॅमॅटो एक ह्याला हवं होतं, जर अजून चव आली असती. तर जशी भेळ आपण हलवतोय त्याला कलर आणि सुगंध तर इतका छान सुटलेला आहे. नक्कीच तुम्ही घरी करून बघा अशी भेळ.
तर खरं सांगायचं तर मित्रांनो, आता एवढा उशीर झाला आहे आणि आम्ही अनंत चतुर्थीचा गणपतीचे विसर्जन, कोल्हापूरचा गणपती बघून आलोय आता. आणि घरी कोणीच नाही, मी आणि रुद्रच आहे. तर काय करून खायचं आता इमर्जन्सीमध्ये? तर रुद्र म्हटला की पोहे करूया, पण पोहेला पोहेच घरात संपलेले, ते का माझ्या लक्षात आलं नाही. कांदा वगैरे चिरून ठेवलेला. मग म्हटलं आता घरात चिरमुर आहे, तर आपली आई आपल्या डब्याला जसं शनिवारच्या डब्याला भेळ करून द्यायची तसे आज आपण करूया. मग मम्मीला फोन केलो, तिला विचारलं कसं करायचं आणि तिनं जसं सांगितली तसं हे सर्व केलेलं आहे. तर आता तर खरं सांगायचं तर आता घड्याळात तुम्ही बघू शकता रात्रीचे वाजलेले आहेत साडेदहा आणि एवढ्या वेळानं आम्ही आता हे सगळं करतोय. तर जास्त वेळ काय नाही, आपल्याला एक पाच ते दहा मिनिटं हलवलं की नाही हे चांगलं मिश्रण तयार होतं भेळचं. तर छान झालेलं आहे. मी आता हे वाढून घेतो आणि मग तुम्हाला तुमच्याशी पुढचं बोलूया आपण, कसं झालं काय झाले, रुद्राची पण प्रतिक्रिया ऐकूया याच्यावर. तर आता आम्ही प्लेटमध्ये हे घालून घेतलेलं आहे भेळ आपली, तुम्ही बघू शकता आहात. रुद्र खाऊन बघ कसं झाले.
हम्म, चांगलं झालंय.
हम्म मस्त झाले. तर रात्री साडेदहा वाजता हा आमचा कार्यक्रम चालू आहे. तर मी पण जरा टेस्ट करून बघतो कसं झालेलं आहे. झणझणीत कोल्हापुरी मिसळ आहे, नादच नाही. तर झणझणीत झालेलं आहे, जरा लईच झणझणीत झाले आणि पण असू दे, रुद्राला आवडते झणझणीत. तर आता आम्ही हे संपवतो. तुम्ही पण हे घरी डिश ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.